क्रांतिसिंह नाना पाटील, खरं तर ते आपण पत्री सरकार, पण ते काय पत्री सरकार आहे का ते प्रति सरकार आहे? परंतु महाराष्ट्रातले जे सारस्वत आहेत, नाकातून बोलणारे सारस्वतांनी जी मराठी आहे, खरी तर मराठी समृद्ध केली आहे आपल्या गावच्या लोकांनी, की गावच्या लोकांनी ही वेगळी जी मराठी आहे ती मराठीला कसं स्वीकारलं किंवा मराठीला आपल्या कोंदणात कसं टाकलं, त्याचं एक चांगलं उदाहरण आहे म्हणजे पत्री सरकार, की ते खरं आहे प्रति सरकार. पण प्रति सरकार जर म्हणता येत नसेल गावच्या भाषेमध्ये तर त्यांना पत्री सरकार हा आयाम दिला आणि प्रति सरकार बाजूला राहिलं आणि सगळ्या भारतभर पत्री सरकार नावानं हे सरकार प्रसिद्ध झालं. ज्यावेळी इंग्रज आपल्यावरती राज्य करत होते आणि इंग्रजाच्या परकीय आक्रमणाचं असतानासुद्धा क्रांतिसिंह नाना पाटलांनी पत्री सरकार स्थापन केलं का, तर इंग्रजाच्या विरुद्ध लढण्यासाठी. आजसुद्धा बापू तीच परिस्थिती आहे. आपण म्हणतो ना, गोरे गेले आणि काळे आले, तर जे इंग्रजाच्या म्हणजे इंग्रजांच्या राजवटीचा सूर्य कधी मावळतच नव्हता, त्या इंग्रजाविरुद्ध इतक्या प्रखरपणे क्रांतिकारक लढा जे नाना पाटलांनी उभा राहिला तो तसा लढा आज का उभा राहत नाही? सरकार जरी इंग्रज त्यावेळी होतं, आजचं स्वतः तसंच आहे, जुलमी सरकारचं आहे.